नमस्कार, मी doctor Nikita Doibale, practicing prosthodontist and implantologist, Kranti Dental Care, Chhatrapati Sambhajinagar. मागच्या व्हिडिओमध्ये आपण दाताला कीड लागणे म्हणजे काय ह्याबद्दल बोललो होतो. म्हणजे अगदी दातावर काळा डाग दिसतो, मग ती हळूहळू कीड वाढत जाते, जेणेकरून दातामध्ये तीव्र वेदना होणं, सूज येणं, पस तयार होणं, या सगळ्याबद्दल आपण बोललो. पण नक्की ह्याची ट्रीटमेंट कशी करायची, कधी करायची, क- केव्हा करावी, केव्हा नाही करावी, ह्याबद्दल आता आपण बोलणार आहोत. जे आपल्या दातामध्ये साधारण तीन लेयर्स किंवा तीन भाग असतात. पहिला इनॅमल, दुसरा डेंटिन आणि तिसरा पल्प. ह्या पल्पमध्ये वेगवेगळ्या रक्तवाहिन्या आणि नस म्हणजेच ब्लड वेसल्स आणि नर्व्स असे दोन महत्वाचे भाग असतात. जेव्हा एका दाताला कीड लागते, त्याची सुरुवात शक्यतो सगळ्या बाहेर सगळ्यात बाहेरचा लेअर म्हणजेच इनॅमल पासून होते. जेव्हा कीड इनॅमल किंवा डेंटिन या दोन लेअरमध्ये असते, तेव्हा दाताची ट्रीटमेंट ही फिलिंग मटेरियल भरून केली जाते. म्हणजेच जिथे कीड लागली आहे तिथे तो दात साफ केला जातो आणि त्यामध्ये फिलिंग मटेरियल भरलं जातं. जेव्हा कीड पल्प पर्यंत पोहोचते, तेव्हा त्या दातामध्ये तीव्र वेदना सुरू होतात. मग त्याची पुढे अ, सूज येणं, पस तयार होणं, हे सगळ्या गोष्टी आपल्याला दिसू लागतात. अशा केसमध्ये त्या दाताची रूट कॅनल ट्रीटमेंट ही केली जाते. मला वाटतं प्रत्येक घरामध्ये एक तरी अशी व्यक्ती असते ज्याची रूट कॅनल ट्रीटमेंट ही केलेली असते. रूट कॅनल ट्रीटमेंट म्हणजे नक्की काय हे आपण जाणून घेऊया. रूट कॅनल ट्रीटमेंटमध्ये सगळ्यात आधी दातावरची कीड काढली जाते आणि एक छोटं छिद्र केलं जातं. त्या छिद्रामधून संक्रमित झालेला पल्प म्हणजेच इन्फेक्टेड पल्प ह्याला साफ केलं जातं. नंतर त्या रूट कॅनल्सला स्वच्छ आणि निर्जंतुक करून त्यामध्ये विशेष औषधे आणि फिलिंग मटेरियल भरलं जातं. दाताला मजबूत आणि सुरक्षित करण्यासाठी त्यावरून नंतर एक कॅप बसवली जाते. अशा प्रकारे रूट कॅनल करून आपण आपल्या दाताला पुन्हा सुरक्षित आणि कार्यक्षम हे बनवू शकतो. जर तुमचा दात दुखत असेल तर त्याला न काढताही आपण रूट कॅनल करून त्याला पूर्णपणे वाचवू शकतो. रूट कॅनल ट्रीटमेंट ही कम्प्लिटली सेफ ट्रीटमेंट आहे. जर तुमच्या दातामध्ये तीव्र वेदना होत असतील किंवा सूज येणं, थंड गरम लागणं हे होत असेल, तर आपल्या जवळच्या डेंटिस्टकडे नक्की जा आणि आपली ट्रीटमेंट करून घ्या.